एक राहिले बरं का अख्खं.
अच्छा महिने बोलो.
बाचक बाचक राहिले आपलं गोण राहिली बाचक गेले.
बात पन्नी गेली म्हण, पन्नी गेली ना.
हा गेली गेली.
बोलो.
1351.
हा, 1351. हा, त्यांची बीट 1355.
55.
60.
60.
65.
65.
70.
70.
71.
71.
75.
75.
76.
76.
80.
1380.
81.
81.
1400.
1400 रुपये. 1 रुपया.
11.
11.
14 14 द्या गाडी करलं चला.
1415 म्हटला तो ना?
नाही मानला तो द्या गाडी करलं जाऊ दे जाऊ दे चल.
नाही, वारुळे बोललाय 15.
गाड़ी जा रही है, गाड़ी जा रही है.
15.
कोणाचे? 1415.
16.
16. 1420.
25.
25.
26.
26. 1426 वारुळे.
पिकअप काढ रे
हा हा, लगेच इकडे
पिकअप काढ.
नवा आदमी नवीन व्यापारी.
वाटा लगेच तू इकडे ये लगेच जाणार मी.
पिकअप काढ पहिली. माल
नहीं आएगा, नहीं आएगा,
1400 आणायचे.
1200 में नहीं आएगा सेठ.
नहीं आएगा.
अरे 1250 का माल है, तुम 1200 बोल रहे.
आराम करो यार, आराम करो.
इनका 1400 बीट है तुम्हारा.
हाँ, आराम करो.
पन्नी कोणाला पाहिजे?
हो.
गेली पण मी पण चल 14 14 गाड़ी कर चलते मैं मेरे हिसाब से जो है चलो.
1414.
त्यांचे 1400.
1414. 1414 गाडेकर का आरिफ भाई.
गाडी कर कुणाची
गाडेकर आरिफ भाई.
पाहिजे ते काढ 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 गाडी काढ.
मन जिंकला अरे बहीण तुमचं.
तुम्ही नाही म्हणते तुम्ही
मन जिंकला आज.
ए बोला,
दिला बरं का तुम्हाला.
ए बोलो.
आता उपास मोडले म्हणलं आता खरं सांगा मग काय
तुम्ही कुठं माहिती घुसता
उपास आहे.
मोडलं बघा सांगा.
ए अरे बीट बोला इकडे.
उपास उपास ठेवत जा नाही सध्या शेंगा खातोय.
ए अरे तुम्ही ए बोला बीट
मजूर का होणार?
उपास धरू काय बरं माहिती का?
हा 1200 रुपये.
कवापासून खातोय.
1200 रुपये.
तुला मारायचंय काय गपरे?
सचिन ताई काय काढते खाणे?
ए तुला बोलायचं का? 1200 रुपये. 1200 रुपये.
आमच्या पोटाला ते आम्ही खातो, तो काय पोट दुखत आहे.
ए भैया बोलने क्या
जुलाब होती जुलाब.
हे बघ आगोदी.
बोलने का?
किती झाले?
1200 रुपये.
ये करा.
हा, 1 रुपया.
1212.
1212 बोलायचे का भैया? 1212.
नाही नाही.
सचिन कोणचे
एक एक
बता
सचिन दादा पुढे बोलत नाही मी.
बोलो
अरे बाय आओ.
बोलो.
अरे भाई खिलाडीची मी
और ये मालक कौन है? ठीक है, ये कौन से?
कोण आहे?
ये
ये कोणाचं आहे?
यांच्या हातात सुट्टी टाका ते.
पैसा कुछ ले इरफान का 1200.
1111.
1251.
काय करायचं द्यायचं का त्याला सागर शिंदे?
नाही नाही, 1200 किती? 51.
कुस्ती घेऊन या.
कोणाचे? 1251.
एक लक्षात बिना व्यक्ती 1251.
अच्छे काय
बिना देख के.
हे किती आहे?
बिना देखे.
कोण आहे मालक?
हा तर 1251.
माय भाऊ.
सर, 1251.
ए,
हाँ, दे थोड़ा सा, हाँ, 20-30 डाक दिया, देखो शेट, लगाओ सेटिंग
एक को मांगता है क्या? चल ले.
किसको?
ओ राजेंद्र भैया.
20-30 डाक की.
1251 ना.
अरे हाँ, बोल ना.
सर, 1251.
मंचिंग का माल है बोलते हैं.
Mulching mulching.
1251.
ठीक ठीक है सेठ.
1251.
55.
1300, 1351, 1400.
माणसं. कर मुबारक सर.
बोलायचं का? 1411, 1411, 12,
मुबारक कर एवढं.
14.
1414, 15, 16, 17, 18, 1418, 20, 21,
15. 17. गोडे घे ना एक मला. 20 कर चल एवढं. 22.
25.
25, 30, 31, 1435.
मी पुढं घेऊ का? मी पुढं घेतो बाबा.
काय करू है भैया?
मी पुढं घेतो बा.
1435.
एक वीक के लिए.
ये है किसका है? किसका है? 1435.
तीन येते.
कोणचं आहे? सचिनचं आहे ना पप्पू?
एक मुबारक करा आणि दोन दिवस सचिन लावतो सर.
एक सागर कर, एकच राहिलं. बोला मी. अरे आंधळ.
1300 रुपये करो.
1300. अरे एक मुबारक, एक सागर, एक राहिलं. 1400 रुपये. एक रुपया. एकच राहिले. 1400 एक कोणचे? यांचे. तुम्हाला बोलायचं?
पाच को काय साठी?
पाच 1401 कोणाचे? हा, हे बघ, यांचे दोन झाले. पाच.
11.
11, 1412, 1412, 15, 16, 31, 1422, 25, 26, 30, 31, 35, 36, 1440, 41, 1445, 46, 49, 1450, 51.
35, 40, 45, 49.
बोलो, 1451. अरे सचिन, बोला बोला.
1451.
400 रुपये. त्याचं बोलायचं का?
वाटाणा सुपर.